असा मस्त खमंग जाळीदार कुरकुरीत डोसा असेल ना तर मग अगदी भाजीपोळी वरण भात काहीच खाण्याची इच्छा होत नाही. सकाळी नाश्त्यासाठी बनवता येतो किंवा अगदी जेवणात सुद्धा खाल्ला तरी पोटभरीचा होतो. यासाठी फक्त तांदळाचं पीठ लागतं. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, हिंग, हिरवी मिरची, कोथिंबीर घालायची आणि भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. मी बारीक चिरलेला कांदा आणि गाजर घातलंय. पाणी घालून पीठ पातळ तयार करून घ्यायचं. पीठ पातळ तयार केलं म्हणजे डोसे छान जाळीदार आणि कुरकुरीत तयार होतात. पीठ जर तुम्ही घट्ट ठेवलं तर मग हा डोसा मऊ नरम तयार होतो. पीठ एक पाच मिनिट मी बाजूला ठेवलं आणि तोपर्यंत मस्त अशी खमंग शेंगदाण्याची चटणी तयार करून घेतली. तर आता पाच मिनिटानंतर पीठ थोडंसं तळाला गेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि फुलपात्राने किंवा एखाद्या पेल्याने तव्यावर हे पीठ घालायचं. तर तुम्ही पाहू शकता मस्त घातल्याबरोबर याला जाळी पडायला सुरुवात झाली आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरच हा डोसा भाजून घ्यायचा आणि यासाठी कडकडीत तवा गरम करून घ्यायचा, मगच हे डोसे असे छान जाळीदार तयार होतात. तर पाहिलं तुम्ही किती मस्त कुरकुरीत झालाय, खायला पण तेवढाच टेस्टी मस्त लागतो.